नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे जवसची चटणी, यालाच आळशीसुद्धा म्हणतात. त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक वाटी भरून जवस भाजण्यासाठी घेतलेला आहे. हे जवस छान खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजताना याचा तडतड असा आवाज होतो आणि सुगंध पण छान सुटतो. जवस भाजून झालं की एका ताटामध्ये थंड व्हायसाठी काढून घ्यायचं आहे आणि याच कढईमध्ये लसूणच्या पाकळ्या परतून घ्यायच्या आहे. यामध्येच थोडं जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा लसूणच्या बरोबर छान परतून घ्यायचं आहे. जिरं आणि लसूण परतून झालेलं आहे. आपलं थंड झालेलं जवस मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यामध्येच लसूण जिरं घालायचं आहे. लाल मसाला एक चमचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून झालं की मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि छान आपली चटणी तयार झाली आहे. ही खमंग अशी चटणी खूपच रुचकर लागते आणि पौष्टिक पण खूप असते. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते. आपली अतिशय रुचकर अशी जवसाची चटणी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.